नमस्कार, मी वंशिता जाधव आपणा सर्वांचे Rajmudra News मध्ये स्वागत करते. सातारा येथे त्रिपुरारी पौर्णिमा निमित्ताने श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान तर्फे राजधानीत पोवई नाका शिवतीर्थ येथे शेकडो दिव्यांची आज मांडणी करून दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सातारा शहरातील शिवप्रतिष्ठानचे धारकरी उपस्थित होते.
आज त्रिपुरारी पौर्णिमा यानिमित्त सालाबादप्रमाणे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान राजधानी सातारातर्फे दीपोत्सवाचे आयोजन केले होते. शिवतीर्थावर नव्यानेच शहरात कात टाकलेल्या आपल्या शिवतीर्थाच्या संपूर्ण परिसरात शेकडो दिव्यांची आज मांडणी करून दिव्यांची सगळीकडे आ- आराधना केली जाते. त्याचप्रमाणे इथे शिवतीर्थावर आपण केलेली आहे. आपण सर्व शिवप्रतिष्ठानचे धारकरी इथं सातारा शहरातील उपस्थित आहेत.